सर नमस्कार.
सर नमस्कार.
आज मित्रांनो, आज मी सांगू इच्छितो की आपल्यासोबत आदरणीय ढोकणे सर, जे सिपना महाविद्यालय या कॉलेजमध्ये, कला_विज्ञान_वाणिज्य महाविद्यालय चिखलदरा या कॉलेजमध्ये फिजिक्स डिपार्टमेंटचे हेड आहेत आणि मागील जवळजवळ वीस बावीस वर्षापासून या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत आहेत. तर सरांचं जे फिजिक्स म्हणजे आता तुम्ही समजू शकता की ए पी जे अब्दुल कलाम यांचा विषयसुद्धा फिजिक्स होता आणि आज आपल्या देशाला शास्त्रज्ञांची गरज आहे, तर असे शास्त्रज्ञ निर्माण करण्याचे काम आदरणीय सर करत आहे. म्हणजे अतिशय महत्त्वाचं असं काम आहे आणि या अशा कामाचं जे काम करणारे आदरणीय सर आहेत, तर त्यांची आज आपण आपल्या चॅनलला मुलाखत घेत आहे. तर सर, आपण जे या कॉलेजमध्ये किती वर्ष झाले जवळजवळ अध्यापन करून?
तर आपलं जे सिपना शिक्षण प्रसारक मंडळ अमरावतीद्वारा संचालित कला_विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय हे चिखलदरा या ठिकाणी बारा ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी सुरू करण्यात आलं आहे.
हो. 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 अच्छा.
आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री जगदीश भाऊ यांच्या मार्गदर्शन आणि यांच्या अध्यक्षतेखाली हे आपलं महाविद्यालय जे आहे हे व्यवस्थितपणे सुरू झालेलं आहे.
हो. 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 हो.
आणि कॉलेजच्या स्थापनेपासूनच मी या महाविद्यालयामध्ये वर्क करतो आहे.
हो. अच्छा.
तर विशेष म्हणजे महाविद्यालयाच्या स्थापनेपासूनच महाविद्यालयामध्ये भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स हा विषय सुरू करण्यात आलेला आहे.
हो. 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 हो.
सुरुवातीला प्रवेशित विद्यार्थ्यांची संख्या थोडी कमी होती पहिल्या एक दोन वर्षामध्ये.
हो. हो.
नंतर जसं जसं महाविद्यालयाचं रेप्युटेशन आपलं किंवा महाविद्यालयाचा परिचय हा संपूर्ण मेळघाट आणि नियरबाय तालुक्यामध्ये व्हायला लागला, तेव्हापासून महाविद्यालयामध्ये प्रवेश क्षमता जी आहे ही सुद्धा वाढली, म्हणजे प्रवेशसुद्धा वाढलेले आहेत.
हो. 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 हो.
त्याचप्रमाणे भौतिकशास्त्र विभागाचे वैशिष्ट्य सांगायचे झाल्यास आमच्या भौतिकशास्त्र विभागामध्ये मी स्वतः प्राध्यापक डॉक्टर गोपाल ढोकणे, प्राध्यापक व विभाग प्रमुख भौतिकशास्त्र विभाग, तसेच माझे मित्र आणि सहकारी प्राध्यापक doctor V D Kapse sir हे आम्ही दोघंही या महाविद्यालयामध्ये कार्यरत आहोत.
हो. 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 हं. हो. हो. हं. हो. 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 हं. अच्छा.
त्यानंतर महाविद्यालयाचे वैशिष्ट्य म्हणजे की इथली प्रयोगशाळा जी आहे ही प्रयोगशाळेमध्ये अत्याधुनिक उपकरणं आपल्याकडे उपलब्ध आहेत, जे मोठमोठ्या कॉलेजमध्ये सुद्धा कदाचित नसतील अशा प्रकारची ही उपकरणं आपल्या महाविद्यालयामध्ये आहेत.
हो. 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 हो.
त्यानंतर विद्यार्थ्यांवर व्यक्तिगत लक्ष पुरवणे, जी आमच्या संस्थेचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनातून पालक योजना आपण कार्यान्वित केलेली आहे.
हो. हं. हो. हो. बरोबर.
तर त्या पालक योजनेच्या अंतर्गत प्रत्येक शिक्षकाकडे विद्यार्थी नेमून दिलेले असतात आणि मग तो शिक्षक त्या विद्यार्थ्यांकडे कोणाकडे दहा विद्यार्थी असतील, कोणाकडे पंधरा विद्यार्थी असतील, तर त्या पंधरा विद्यार्थ्यांकडे जातीनं लक्ष पुरवतो आहे.
हो. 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 हो.
त्या विद्यार्थी कॉलेजमध्ये का नाही आला, त्याने परीक्षेचा फॉर्म भरला किंवा नाही, त्याने पेपर दिला किंवा नाही, या सर्व गोष्टीकडे तो बारकाईने लक्ष ठेवतो आणि पाठपुरावासुद्धा करतो आहे.
हो. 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 सर, माझा हो.
दुसरी गोष्ट सांगा हां याच्यामध्ये दुसरी गोष्ट सांगायची झाल्यास महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविद्यालयामध्ये दोन हजार बारा तेरामध्ये संशोधन केंद्रसुद्धा आपण सुरू केलेलं आहे.
हो. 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 अच्छा.
या संशोधन केंद्रांमधून जवळपास सहा ते सात विद्यार्थ्यांना पी एच डीसुद्धा अवॉर्ड झालेली आहे
हो. हो. क्या बात है! अभिनंदन सर.
आणि पाच विद्यार्थी संशोधन केंद्रामध्ये सध्या आपलं रिसर्च वर्क करत आहेत.
हो. क्या बात है! अतिशय सुंदर सर.
त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांकरता आपण हे झालं आपलं विभागाविषयी.
हं. हो.
जे विद्यार्थी महाविद्यालयामध्ये येतात त्यांच्याकरता आपण फ्री वायफाय इंटरनेट सुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे.
हो. हो.
स्वच्छ पिण्याचं पाणी आर ओ वॉटरसुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे.
हो.
त्याचप्रमाणे ग्रंथालयामध्ये आपली मुबलक पुस्तकं आहेत.
हो.
म्हणजे ह्या सर्व विद्यार्थ्यांना ज्या मूलभूत सुविधा ज्या आवश्यक आहेत त्यासुद्धा आपण महाविद्यालयामार्फत विद्यार्थ्यांना पुरवण्याचा पुरेपूर आपण प्रयत्न करतो आहे.
हो. हो. हो.
तसेच जे आपले विद्यार्थी महाविद्यालयामध्ये येतात त्यांचे नियमित तासिका आणि नियमित प्रात्यक्षिकं हे सुद्धा होणे गरजेचं आहे.
हो. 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 हो.
त्याच्याकडे सुद्धा आमच्या महाविद्यालयातील दोन्हीही आम्ही फॅकल्टी मेंबर जातीनं लक्ष पुरवतो आणि विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिक आणि तासिका ह्या नियमित कशा होतील याकडे सुद्धा आम्ही बारकाईने लक्ष ठेवत असतो.
हो. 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 अच्छा. सर, मला एक प्रश्न असा विचारायचा होता की जसं समजा इथून विद्यार्थी फिजिक्स हा विषय शिकले आणि समजा गव्हर्नमेंट जॉबला नाही लागले, तर त्यांचं प्रायव्हेट सेक्टरमध्ये काही त्यांना जॉबच्या संधी आहेत का?
हां, तर सर्वात आधी मला असं सांगावंसं वाटतं या ठिकाणी की विद्यार्थी जेव्हा हा B S C pass out झालेला आहे, तर B S C pass out झाल्यानंतर त्याने आधी जॉबच्या मागे लागण्यापूर्वी हायर एज्युकेशन घेण्याचा प्रयत्न करावा.
हो. हं. हो. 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 हो.
तर त्या हायर एज्यु म्हणजे उच्च शिक्षण त्याहीपेक्षा मग त्याला म्हणतो आपण पोस्ट ग्रॅज्युएशन.
हो. हो, हो.
तर बी एस सीला त्याने फिजिक्स विषय घेतल्यानंतर तो कशा कशामध्ये M S C M B A करू शकतो आहे ते सुद्धा माझ्याकडे आहे, लिस्ट आहे, तुम्हाला मी सांगतो आहे.
हं. हं. हो. हो. हो.
M S C in material science and engineering, M S C in acoustics, applied physics, physics, applied electronics, atmospheric science, nano technology, astronomy, aeronautics, atomic and molecular physics, particle physics, geophysics, molecular physics अशा खूप साऱ्या विषयामध्ये तो म्हणजे जे आता फिजिक्स आपला हा कोर सब्जेक्ट आहे, पण या फिजिक्सच्या खूप साऱ्या ब्रँचेस आहेत, त्या प्रत्येक ब्रँचमध्ये तो एम एस सी फिजिक्स करू शकतो, म्हणजे M S C मास्टर डिग्री तो करू शकतो.
हो. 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 हं. हो. हो. master degree करू शकतो. हो.
त्याच्या व्यतिरिक्त तो एम बी एसुद्धा करू शकतो आहे, त्यानंतर बी एडसुद्धा करू शकतो आहे, एम बी ए तो डाटा सायन्समध्ये करू शकतो आहे, M B A in information टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा करू शकतो आहे.
हो. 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 हो.
ह्याच म्हणजे खूप असे त्याच्याकरता शिक्षण म्हणजे उच्च शिक्षणाकरता खूप दारं त्याला दालनं उघडे आहेत.
हो. हो. उघडी आहे. हो.
त्याच्यामुळे M S C B S C physics विषय जो आहे हा one of the prime subject आहे.
हो. हो.
आपल्या महाविद्यालयामध्ये प्राईम सब्जेक्ट जसं की फिजिक्स, मॅथ, केमिस्ट्री, बॉटनी वगैरे हे विषय तर आहेतच, पण सोबतच अत्याधिक आधुनिक विषयसुद्धा आपल्या महाविद्यालयामध्ये शिकवले जातात.
हं. हं. हो.
परंतु जे आपले परंपरागत किंवा मूलभूत विषय जे आहेत भौतिकशास्त्र विषयासारखे, हे विद्यार्थ्यांनी हे विषय घेऊन बी एस सी करणे म्हणजे चांगली त्यांच्याकरता एक सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे या ठिकाणी.
हो. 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 सर, माझा एक प्रश्न असा होता की आपले मेळघाटातले जे विद्यार्थी आहेत.